पाडेगावच्या अनबान शान आणि पलीकडचं सोनगावच्या अनबान शान लक्ष कसं पळत आहे खतरनाक भावांनो.
सोनगावचा अनबान शान लक्षा याची मुलाखत घेणार आहोत. त्यांच्या मालकांची थोडीशी माहिती करून घेणार. जय शिवराय मित्रांनो, आज आपण इथं नागठाणे येथे आलेलो आहे. टोळवे बैलगाडा शर्यत मैदान आहे. तरी या बैलाचे मालक आहेत, त्यांच्यासोबत त्यांची माहिती घेणार आहोत आपण. नमस्कार भावा.
नमस्कार.
तुझं नाव काय आहे सांग.
माझं नाव कार्तिक पहलवान.
राहणार?
सोनगाव.
सोनगाव काय?
हो.
बैलाचं नाव काय आपल्या?
लक्ष्या.
लक्षा.
हो.
कधीपासून तू सुरुवात केली
मी तर पाचवी असल्यापासून बैला नाद लागला, मग बैल घेतला, मग हळूहळू त्याला घडवलं, तालीम दिली हळूहळू.
हा. हा. होय.
हो.
प्रॅक्टिस बिक्टिस कशी? डायरेक्ट मैदान?
प्रॅक्टिस म्हणजे आमच्या शेतीच्या बैला, शेतीच्या बैलांवर आम्ही प्रॅक्टिस घ्यायचो.
होय.
हो.
तुमचा बैल कोणत्या साईडनं चांगला त्याचा बैलाचा?
बैल आमचा दोन्ही खांदी पण पळतो, दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पण तुमच्या बैलाची जात कोणती आहे?
हो. मैसुरी.
म्हैसुरी. म्हणजे चांगल्या प्रकारचे बाबा.
हो.
म्हैसुरी आणि कुठला अजून एक असतो बघ, खिल्लार.
मैसुरी खिल्लार.
त्या दोन्हीतला म्हणतात मसूर मधला बैल आहे चांगला बैल घरचा आहे का विकत घेतला आहे?
मधला बैल आहे, मधला बैल आहे. बैल आम्ही विकत घेतला, आदत बैल घेतला आम्ही.
आजच घेतलाय का? किती वर्ष झाली?
बैल 4 वर्ष, 4 वर्ष झाले.
4 वर्ष झाली. बरं. तुम्ही मैदानावर पहिल्यांदा कुठे पळवला होता बैल?
आम्ही पहिलं मैदान डोळेगावला बिनजोड गेलेली बैलाची.
डोळेगावला का?
बिनजोड.
तुम्ही सिलेक्ट करताना ड्रायव्हरला कोणत्या याच्याने पाहता?
महेश ड्रायव्हर अपशिंगे, ऋषी ड्रायव्हर सोनगाव.
हा, फेमस आहेत म्हणजे आपले ड्रायव्हर फिक्स असते का?
फेमस ड्रायव्हर. हा, Fix driver.
चांगले एक नंबर.
चांगले ड्रायव्हर, एक number driver Mahesh driver, Rishi driver सोनगावचा.
हा, होय का?
हो.
तुम्ही बैलाला तालीम काय देता?
आम्ही काय अवताला चालवतो, असं रानात चालवतो, रस्त्याला चालवतो, तालीम देतो.
हा, त्याला का? तुम्ही बैलाला रतीब काय आहे तुमच्या बैलाचा?
शेंगदाणा पेंड आहे, उडीद डाळ आहे, आटा आहे.
हा, आट्टा आहे का?
हो.
आणि खायला कसं कुठे का वैरण वगैरे असते?
वाळक्या कडबा, मका, वाड, ऊसाची बाग, हत्ती घास.
हे सगळं असते. ऊसाची डाळ. वैरण चांगली का आपलं हात कुटी चांगली हे बैलासाठी?
कुठे पण चांगलं. कडबा चांगला बैलाला. कडबा घातला का नाही पाणी भेटतो, खुशी राहतो बैल.
उशीर राहतोय का?
हो.
तुम्हाला बैलाचा नाद कितवीला असताना लागला?
मला पाचवीत असल्यापासून नाद लागला बैलाचा.
पाचवी असल्यापासून.
पाचवीत असल्यापासून.
कसं काय म्हणजे घरी होतं का तुमचं वातावरण तसं?
आमच्या गावात बैल पळायची की बघून आपल्याला पण लागला, आपल्याला वाटलं ना आपण पण बैल घ्यावं, आपल्या गावचं इच्छा निर्माण झाली, आपल्या वडिलांचं नाव मोठं, आपल्या गावाचं नाव होतं, म्हणून आपण बैल घेतला.
हा हा, इच्छा निर्माण झाली, नाव मोठं होय का? तुमचा बैल सगळ्यात पहिल्यांदा कोणत्या बैलावर पाहिला होता?
सगळ्यात पहिला बैल वजीर बर पळाला.
उजीर कोणत्या गावचा?
वजीर बर
कोणत्या गावचा तो?
माळवाडीचा वजीर.
माळेवाडीचा का? ते
हे माझ्या बारका भाव आहे.
तुला भाऊ आहे का?
हो, तुला ओमकार विनायक.
भावा, तुझं नाव काय? काय काय म्हणजे तुम्हाला विचारायचं म्हणजे आता समजा एक गाडी असती तर त्यावर किती जण लागते साधारण?
एक 10 एक पोर लागतं शेताला बैल धरायला.
होय, 10 जण लागते. मी बघितलं मग 7 जण तरी मोजली मी, सगळीकडे बरीच पोरं लागते.
हो. हो,
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.